महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून तारळे खुर्द या ठिकाणी शेतकरी चर्चासत्र मेळावा आयोजित करण्यात आला होता. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया कशी करावी याचे प्रात्यक्षिक यावेळी दाखवण्यात आले. तसेच यावेळी जमीन सुपीकता निर्देशांक काढण्यासाठी सर्व गावातून पंच्याऐंशी माती नमुने कृषी विभागाच्या मार्फत मोफत तपासणीसाठी घेण्यात आले. यावेळी माती परीक्षणासाठी नमुने कसे काढावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड, नाफेड कंपोस्ट खत, गांडूळ खत युनिट, तुती लागवड, केळी लागवड, बांबू लागवड, घरगुती भात बियाणे उगवण क्षमता तपासणे, भात बीज प्रक्रिया तयार करणे, ऊस पिकातील हुमणी कीड नियंत्रणासाठी उपाययोजना करणे याबाबत माहिती देण्यात आली. यावेळी मंडळ कृषी अधिकारी गोंधळी साहेब, कृषी सहाय्यक M S Kamble, A M Kamble, Y K Pawar, R S Patil सह तंटामुक्त अध्यक्ष विश्वास पाटील, ज्येष्ठ नेते एस डी पौंडकर, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह शेतकरी, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.